कोयनेतून वाढवण्यात आलेला विसर्ग अद्याप सांगलीत पोहोचायला काही तास लागेल. त्याआधीच पाणी पातळी सकाळी 6 वाजता 32 फूट 10 इंचापर्यंत पोहोचलेली आहे. आज बुधवारी कृष्णा नदीची पाणी पातळी आयर्विन पुलाजवळ दुपारी 3 पर्यंत 35 फुटापर्यंत असेल. सायंकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत 40 फूट पाणी होऊ शकेल. अलमट्टी धरणातून अजूनही 1.75 लाख इतकाच विसर्ग चालू आहे. कोयनेतून सोडलेला वाढीव विसर्ग अलमट्टीच्या दिशेने वाहता होईल तेव्हा अलमट्टीतून 2.5 ते 3 लाख क्युसेक पाणी सोडावे लागेल. दुर्दैवाने कर्नाटकातील सध्या पावसाचे प्रमाण वाढलेले आहे. सूर्यवंशी प्लॉट एकूण 9 कुटुंब, नागरिक 50, आरवाडे पार्क कुटुंब 10, नागरिक 77 असे एकूण 19 कुटुंबातील 127 नागरिकांना स्थलांतरित केले आहे.